आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Kurkheda तालुक्यातील घाटी हे गाव पेसा क्षेत्रात समाविष्ट असताना मंडळ अधिकाऱ्यांनी घरकुलासाठी रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडले होते. ग्रामसभेने अधिकाराचे हनन केल्याचा आरोप करून पकडलेले ट्रॅक्टर प्रशासनाने सोडावे व मंडळ अधिकाऱ्यावर गुन्हा नोंदवावा अशी मागणी करत सात जुलैपासून आमरण उपोषण सुरू केले होते. सामाजिक कार्यकर्ते व ग्रामसभेच्या भूमिकेपुढे अखेर पंधरा जुलै रोजी प्रशासनाला नमते घ्यावे लागले. ग्रामसभेच्या खनिजावर खनिज अधिकार मान्य करत रेतीचे ट्रॅक्टर सोडावे असे आदेश उपविभागीय अधिकारी प्रशांत गड्डाम यांनी दिले. त्यामुळे पेसा क्षेत्रात मनमानी करणाऱ्या अधिकारी व प्रशासनाला खूप मोठा दणका बसला आहे. ग्रामसभेच्या परवानगीने घरकुल बांधकामासाठी रेती वाहतूक करणारे येथील ट्रॅक्टरधारक त्यांची ट्रॅक्टर मंडळ अधिकारी यांनी पकडले होते व ट्रॅक्टर मालकास दंड ठोठावला होता. ग्रामसभेने या कारवाईला आव्हान सात जुलैपासून गावात उपोषण सुरू केले. यावेळी उपसरपंच फाल्गुन फुले, नितेश कवाडकर, त्र्यंबक नाकाडे, फाल्गुन मेश्राम, प्रकाश ठाकूर, दीपक भोयर आदी पदाधिकारी सहभागी झाले होते. आणि शेवटी उपोषण करताना नवव्या दिवशी त्यांच्या आंदोलनाला यश आले. या आंदोलनास राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुने यांनी पाठिंबा दिला होता. प्रशासनावर धारेवर धरून सदर विषयाची तक्रार राज्याचे महामहिम राज्यपाल यांची भेट घेऊन करणार असा स्पष्ट इशारा दिला. लगेचच कारवाईला सुरुवात झाली व उपविभागीय अधिकारी प्रशांत कदम यांनी तहसीलदारांनी केलेली दंडाची कारवाई बेकायदेशीर ठरवली. तहसीलदार राजकुमार धनबाते यांना ट्रॅक्टर सोडण्याचे आदेश दिले. आदेशापूर्वी सुनावणी झाली. यावेळी ग्रामसभेचे शेकडो सदस्य उपस्थित होते. खबरदारी म्हणून तगडा पोलीस बंदोबस्त सुद्धा प्रशासनाने तैनात केला होता. यावेळी उपस्थित पदाधिकारी गावकऱ्यांना मार्गदर्शन करताना राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुने यांनी सांगितले, हा केवळ घाटीवासियांचा नव्हे तर आदिवासी हक्क आणि पैसे कायद्याचा विजय आहे. ग्रामसभेला मिळालेले अधिकार हिरावून घेता येणार नाही हे स्पष्ट झाले, असे प्रतिपादन डॉक्टर प्रणयभाऊ खुने यांनी केले. यावेळी गावकऱ्यांनी जल्लोषात या निर्णयाचे स्वागत केले.
यांनी ते अवैध कारवाई केली, बेकायदेशीर कारवाई केली आणि ट्रॅक्टर जप्त करून इथे तहसीलला जमा केलं. ते विनामूल्य म्हणजे ग्रामसभेच्या मंजुरीनं रेती वाहतूक करीत असताना जे अवैध कारवाई केली ते कारवाई द बेदखल करून ट्रॅक्टर जो जप्त केलेला आहे तो बिनाशर्त सोडण्यात यावा आणि त्या आर I Kirande आहेत यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि ग्रामसभेच्या अधिकारावर जे गदा आणतायत त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी. या मागणी तीन मागण्यांसाठी घाटी येथे सात सात दोन हजार पंचवीसपासून आंदोलन आमरण उपोषण सत्याग्रह सुरू आहे.
खरं तर मागील आज तू पूर्ण घाटी ग्रामस्थान इथं एस डी एम कार्यालयासमोर पूर्ण ग्रामस्थान आलेले आहे. आज जनसुनावणी होती, या प्रकरणात काय सुनावणी झाली?
जे सुनावणी आहे तिथे गावगंडाचे अध्यक्ष पितांबर ठलाल, गावगंडाचे सचिव मनोज जिल्हाळे आणि मी तिघे, मी रूपचंद दखणे, तिघेजण आम्ही तिथे उपस्थित होतो आणि शासनाच्या विभागामार्फत तहसीलदार उपस्थित होते. आम्ही ग्रामसभेची बाजू मांडली. ग्रामसभेला पेसा कायद्याअंतर्गत जलजंगल जमिनीवर प्रकरण सा पेसा कायद्याच्या दोन हजार चौदाच्या प्रकरण सहामध्ये बत्तीस दोनमध्ये लोकांना म्हणजे गरजेप्रमाणे गौण खनिजाचा वापर करता येईल असं स्पष्ट लिहिले आहे आणि ग्रामसभेच्या मंजुरीने ते घेता येईल असं त्या पेसा कायद्यामध्ये लिहिलेलं आहे. ते आम्ही एस डी ओ साहेबांना आमच्या ग्रामसभेच्या वतीनं म्हणजे मांडणी केली आणि तहसीलदार साहेबांनी आपली बाजू मांडली.
तुमची ट्रॅक्टर मागील पंधरा दिवसांपासून एस डी एम तहसील कार्यालय कुरखेडा येथे जमा आहे, तर त्यांनी बिनशर्ती तुमची ट्रॅक्टर सोडली आणि वरिष्ठ महसूलच्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची तुमची ग्रामस्थानांची मागणी आहे का?
हो, ते ज्यांनी जी कारवाई म्हणजे जप्ती आर आयनं केला आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे यासाठी आपली मागणी आहे. तसं निवेदन दिलेले आहे, आपल्या मुख्य मा निवेदनामध्येही आहे आणि ट्रॅक्टर जे मालक आहेत त्यांनीसुद्धा तसं तक्रार त्यांनी दिलेली आहे की तिच्यावर कारवाई व्हावी.
नारा द्या तुम्ही.
ग्रामसभेचा विजय, सभेचा विजय. हमारे गांव में हमारे गांव में जल जंगल जमीन हमारी है, जल जंगल जमीन हमारी है. ग्रामसभेचा विजय. राष्ट्र संत तुकडोजी महाराजांचा विजय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भगवान बिरसा मुंडांचा विजय. धन्यवाद.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.